नमस्कार, मी लीना. आज आपण बघणार आहोत एक मस्त नाश्त्याचा पदार्थ किंवा तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर देखील खाऊ शकता. तो आहे साऊथ इंडियन स्टाईल दडपे पोहे, पण हिरव्या रंगाचे. कसे करायचे चला बघूया. यातलं साहित्य अगदी सिंपल आहे. साधे पातळ पोहे घेतलेले आहेत, जे आपण नॉर्मली दडप्या पोह्यांना वापरतो ते. आणि इथे आपण जी चटणीसाठी साहित्य वापरतो की नाही नारळाच्या, तेच आहे. नारळ आहे खोवलेला, कढीपत्ता, आलं आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे, भरपूर कोथिंबीर आणि मिरच्या, एक चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथे. हे सगळं पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यातच आपण मीठ घालणार आहोत. साधारण तुम्हाला दडप्या पोह्याला किती मीठ लागणार आहे त्याचा अंदाज घ्या. साखर एक चमचा आणि मी म्हटलं तसं अर्ध्या लिंबाचा रस. हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी न घालता आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं मी या पोह्यावर घालते आणि आता हे पोह्यांना छान लावून घ्यायचं आहे. अतिशय सोपी कृती आहे, पटकन होणारा पदार्थ आहे. मुलांना डब्यात देण्यासाठी तुम्ही हे करू शकता. मस्त झटपट होणारा आपला साऊथ इंडियन स्टाईल दडपे पोहे, हिरव्या रंगाचे दडपे पोहे तयार आहेत. खूप छान लागतात, चटपटीत लागतात. याला तुम्ही हवं तसं अजून सजवू शकता, म्हणजे वरून बारीक कांदा घाला, टोमॅटो घाला, लिंबू तर आपण ऑलरेडी आतमध्ये घातलेला आहे. आवडत असल्यास फरसाण, शेव तुम्ही काहीही घालू शकता. नक्की ट्राय करा, पटकन होतो पदार्थ आणि मुलांना आणि घरातल्यांना नक्की आवडेल.
चला तर मग अशाच एखाद्या छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.